असे फारच कमी लोक असतात ज्यांच्याकडे दुसऱ्यांना प्रेरणा देण्यासारख्या गोष्टी असतात. तुम्ही त्यातीलच एक आहात, याचा आम्हाला अभिमान आहे. आपल्या या यशाबद्दल आपलं हार्दिक अभिनंदन. तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथील भारतीय जनता पार्टी भटके विमुक्त आघाडीच्या महाराष्ट्र प्रदेश सचिवपदी निवड झाली असून राजू जाधव यांनी भारतीय जनता पार्टी पक्षाच्या माध्यमातून केलेल्या चांगल्या कामाची पावती जणू आपल्याला मिळाली अशी भावना व्यक्त केली. राजू जाधव यांच्या भारतीय जनता पार्टी भटके विमुक्त आघाडीच्या महाराष्ट्र प्रदेश सचिवपदी निवड झाली असे अध्यक्ष भारतीय जनता पार्टी भटके विमुक्त आघाडी महाराष्ट्र प्रदेश राहुलदादा केंद्रे यांच्या सहीचे पत्रक राजू जाधव यांना प्राप्त झाले. सर्व हितचिंतक आणि ज्येष्ठ यांचे या निवडीबद्दल राजू जाधव यांनी आभार मानले. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही वृत्तवाहिनीशी बोलताना राजू जाधव यांनी दिली.
नमस्कार, मी राजू गंगाधर जाधव, राहणार शहा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. माझी भारतीय जनता पार्टी भटके विमुक्त प्रदेश सचिव म्हणून नियुक्ती केली आहे आणि आत्ता जी जबाबदारी दिली आहे, परत एकदा पुनरुक्ती नियुक्ती झालेली आहे ती प्रदेश सचिव म्हणूनच. आणि ज्या गोष्टी आमच्या पुढे आहेत, एकसष्ट जातीचं जातीचा दाखल्याचा पुरावा किंवा असंख्य असे काही प्रश्न आहेत, ते प्रश्न सोडवण्याच्या शंभर टक्के आम्ही प्रयत्न करू. जो आमच्यावरती विश्वास मा माननीय तत्कालीन मुख्यम माजी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आत्ताचे विद्यमान तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि चंद्रशेखर बावनकुळे साहेब प्रदेशाध्यक्ष, गिरीश महाजन साहेब मंत्री महोदय आणि आमच्यावरती काटोकाट विश्वास ठेवून काटोकाट प्रयत्न करून आम्हाला या भारतीय जनता पार्टीमध्ये काम करण्याची संधी जी दिली, नरेंद्र माजी आमदार नरेंद्रदादा पवार आणि आत्ताचे विद्यमान अध्यक्ष राहुलदादा केंद्रे यांनी आमच्यावरती विश्वास दाखवला. या विश्वासाला आम्ही तडा न जाऊन देता आम्हाला पुढं या वाटचालीसाठी काय करता येईल, कसं करता येईल याचं पूर्णपणे त्यांचं मार्गदर्शन करून घेऊन मार्गदर्शनाखाली त्यांच्याखाली आपण चालू, या गोष्टीमध्ये आपण पुरेपूर दखल घेऊ. विशेषतः म्हणजे आत्ताच्या भटक्या विमुक्तांना जे गरज असलेले पंतप्रधान आयुष्यमान भारत कार्ड या गोष्टीचं किंवा डिजिटल हेल्थ कार्ड किंवा आधार कार्ड, रेशन कार्ड, त्यानंतर मतदान कार्ड ह्यापासून बहुतेक असे भटके विमुक्त हा समाज वंचित आहे. आम्ही बऱ्यापैकी काम करून तीन वर्षामध्ये त्यांना न्याय द्यायचाच प्रयत्न केला, पण पुरेपूर काम होऊ शकलं नाही आणि त्याची दखल पुरेपूरपणे घेतली गेली नाही, कारण की अडीच वर्ष सरकार नसताना त्या सरकार सरकारमध्ये आमची दखल काही घेतली नाही. पण आत्ता आम्ही ज्या प्रगतीने आणि ज्या विश्वासाने आम्ही पुढे चाललो आहे ते पुरेपूरपणाने हे आमचे चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि राहुल केंद्रे दादा यांच्या नेतृत्वाखाली एकदम भरारीने आम्ही काम करू शकतो. आणि आम्हाला शक्यता म्हणजे शक्य नाही, अशक्य गोष्ट अशी शक्य करण्यासारखी भारतीय जनता पार्टी म्हणजे प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष, नंतर स्वतः, असा एक आमच्या पक्षाचा एक नारा आहे. त्या नाऱ्यानुसार आम्ही चाललो आहे. तीच गोष्ट आम्ही लक्षात घेऊन आमच्या भटके विमुक्तांना बावन्न जातींना कसा न्याय देता येईल आणि शासन दरबारी कसे प्रश्न मांडता येतील, पुरेपूर आम्ही प्रश्न मांडू आणि ते पूर्ण कसे होतील आणि त्याची त्याचा पाठपुरावा कसा करण्यात येईल या याबद्दल आम्ही पुरेपूर या समाजासाठी कटिबद्धता आहे. धन्यवाद.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.